नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, माननीय दादा भुसे यांनी शिक्षण मंत्री पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर राज्यात दोन निर्णय महत्त्वाचे घेण्यात आलेले आहेत. ते शिक्षणाबाबत जाहीर करण्यात आलेले आहेत. तर पहिला निर्णयाचा GR आज शिक्षण विभागाने काढलेला आहे. तो निर्णय आज राज्यभर लागू होणार आहे. तर बघा, इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकांबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागात दिनांक 28 जानेवारी 2025 म्हणजे आजचाच शासन निर्णयासंदर्भात आलेला आहे. शिक्षण व शिक्षणाचे साहित्य यांचे सार्वत्रिकरण होणे तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, पाठ्यपुस्तक वह्यांचे वजनाचे दप्तरांचे ओझे काढले जाणे, दप्तरांचे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम, सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे या मुद्द्यावरचा विचार करून शैक्षणिक वर्ष 23-24 पासून दुसरी ते आठवीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय संदर्भ 1 येथील शासन निर्णयातील अनुक्रमांक 8मध्ये प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय वर्ष 2025 ते 24-25 म्हणून सादर करण्यात आलेला आहे. तर बघा, पुढे सुरू ठेवावी असे नमूद करण्यात आलेले आहे. संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती पुणे संदर्भ क्रमांक 2 येथील पत्राने शासनाचे असे निदर्शनास आलेले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्वावर तसेच पुन्हा या वेळोवेळी योजना पुढे ठेवण्याबाबत मूळ धोरणात सन 24-25 या शैक्षणिक वर्षात वह्याची जी पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकाचे वितरण करण्यात आलेले आहे. तथापि सदर योजनेचा आढावा पाठ्यपुस्तकांमध्ये वह्याच्या कोऱ्या पानाच्या विद्यार्थ्यांकडून शिकवलेल्या घटकांची नोंदणी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्यास दिसून आलेले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होतो, परंतु विद्यार्थी पुस्तकेसोबत वह्या देखील घेऊन येत असल्याचे पाठ्यपुस्तकासंदर्भातील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदणी घेण्याकरिता वापर होत नसल्याने आढळून आलेले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आलेले नाही. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 8 मार्च 2023 रोजीचा जो शासन निर्णय अतिक्रमित करण्याची शासनाची बाब विचाराधीन होती अनुसरून या खालील प्रकारे शासन निर्णय घेण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 8 मार्च 2023 रोजीचा जो शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे, शैक्षणिक वर्ष 25-26 व त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके वह्याच्या पानांशिवाय उपलब्ध करून देण्याचा याविषयी संदर्भ संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे शैक्षणिक वर्षापासून आता पुस्तकांमध्ये यांची पाने नसणार आहेत. पूर्वीप्रमाणे जशी नियमित पाठ्यपुस्तके होती तशीच पाठ्यपुस्तके या शैक्षणिक वर्षापासून आता उपलब्ध होणार आहेत.